शंखध्वनी आंदोलन. कोल्हापूर महानगरपालिका हद्दीतील राहणारा आपला दिव्यांग बांधव बबन सुतार, नेहरू नगर, कोल्हापूर यांचा विद्युत पुरवठा बंद केला आहे. तेही महापालिका व विद्युत मंडळ यांच्यामुळे गेली दहा ते अकरा दिवस झाले मुळाबाळासकट अंधारात आहेत. का तर तो आपलं पोट भरण्यासाठी आपल्या सर्व दिव्यांगाच्या अपंग गाड्या दुरुस्त करण्याचे काम करतो आहे. आणखीन हे पण कोणाच्या सांगण्यावरून तर प्रहार संघटनेच्या अध्यक्षांच्या सांगण्यावरून, कारण त्याला त्या दिव्यांग बांधवामुळे त्रास होतो. आज वंदनीय आमदार श्री बच्चूभाऊ हे अपंगासाठी अहोरात्र प्रशासनाशी व मंत्रालयात झगडत असताना मात्र कोल्हापूरच्या प्रहारचा अध्यक्ष त्या दिव्यांग बांधवांच्या पोटावर उठला आहे. महानगरपालिका प्रशासन दिव्यांगाच्या विकासाचा मोठमोठ्या गप्पा मारत होते, मग या दिव्यांगावर अन्याय का करत आहेत? कुठे गेलं ते शासन तुमच्या दारी आणि कुठे गेले तुमचे दिव्यांग उन्नती अभियान? जर का त्याची वीज पुरवठा चालू नाही केला तर गुरुवार दिनांक अठरा जानेवारी सकाळी अकरा वाजता शहर जिल्हाध्यक्ष जिल्ह्यातील असंख्य दिव्यांग बांधव महानगरपालिकेच्या दारातून शंखध्वनी व आक्रोश यात्रा करीत आंदोलन करण्यात येणार आहे. तरी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व सर्व दिव्यांग संघटनाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन या दिव्यांगाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्व ताकदीने जातीनिशी हजर राहावे ही विनंती. आज त्या बांधवाच्या पाठीशी खंबीरपणे एकजुटीने उभे राहून त्या कुटुंबाला सहकार्य करूया. संजय सिंह जाधव, अध्यक्ष, राजश्री छत्रपती शाहू महाराज दिव्यांग संघटना, कोल्हापूर. सत्याहत्तर शून्य नव्वद सत्त्याण्णव सहाशे double seven zero nine zero nine seven six double zero. धन्यवाद मित्रांनो.